शेतकरी मित्रांनो, शेतीत पिकं उगाचच चांगले येत नाही. आज जमिनीची मशागत करताना त्याचं रहस्य समजलं. ते जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर नमस्कार कृषीप्रेमी मित्रांनो, मी साईराज आणि आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल GS Agri स्पार्कलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज जमिनीची मशागत करत असताना एक खूप महत्त्वाची गोष्ट पाहायला मिळाली. ट्रॅक्टरच्या अवजाराच्या दाताला एक मोठं गांडूळ लागलेलं होतं. काहींना वाटेल ही गोष्ट खूप लहान आहे, पण खरी शेतीची जाण असणाऱ्यांसाठी ही गोष्ट खूप मोठा अर्थ सांगून जाते. मित्रांनो, मातीमध्ये गांडूळ दिसणं म्हणजे काय माहिती आहे का? याचा एकच अर्थ, तुमची जमीन अजूनही जिवंत आहे. एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, चांगली पिकं फक्त खतांमुळे नाही किंवा जास्त पाणी दिल्यामुळे नाही, तर माती सुपीक आणि जिवंत असल्यामुळे येतात. आणि माती जिवंत ठेवणारा खरा निसर्गमित्र म्हणजे गांडूळ आहे. गांडुळाचं काम किती मोठं आहे पहा. माती हलकी व भुसभुशीत करणे, मुळांपर्यंत न्यूट्रिएंट पोहोचवणे, पाण्याचा निचरा होण्यास मदत करणे, जमिनीतील सेंद्रिय पदार्थ खाऊन त्याचं उपयोगी पोषणात रूपांतर करणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमिनीत पडलेले सेंद्रिय घटकांचे गांडूळ खतात रूपांतर करणं. हे फायदे कोणतंही रासायनिक खत देऊ शकत नाही, कारण रासायनिक खतं फक्त पोषण देतात, पण गांडूळ मातीला जीवन देतं. आपण अनेकदा रासायनिक खतं जास्त टाकून पिकं वाढवतो, पण पुढे काय होतं? माती कठीण होते, सेंद्रिय घटक कमी होतात, जमिनीतील सूक्ष्म जंतू मरतात आणि गांडुळे तर दिसेनासेच होतात. म्हणजेच जमीन जिवंत राहत नाही आणि मातीचं जीवन संपलं की पिकंही चांगली येत नाही. पण आज ट्रॅक्टरवरून उतरल्यानंतर ही गांडूळ सांगत होतं की तुझी जमीन अजूनही जिवंत आहे, सुपीक आहे आणि तिच्यात भरपूर असा माल देण्याची ताकद आहे. गांडूळ खताचे फायदे तर अमाप आहेत. ते मातीची रचना सुधारते, त्यामुळे पोषण संतुलित मिळते, पिकांच्या रोगप्रतिकारात वाढ होते, त्याच्यामुळे दर्जेदार माल तयार होतो आणि उत्पादनातही वाढ होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खर्च कमी होऊन फायदा वाढतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला गांडूळ खत कसं बनवायचं हे जाणून घ्यायचं असेल तर त्याचा सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप असा व्हिडिओ आपल्या चॅनलवर बनवलेला आहे, तो नक्की बघा. आणि त्यासाठी लागणारे गांडूळ कल्चर हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. लक्षात ठेवा, निसर्गाला जेव्हा आपण साथ देतो तेव्हा जमीन आपल्याला दुप्पट परतफेड करून देते. धन्यवाद.